नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण निर्णय अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचे निर्णय अपडेट सविस्तर समजून सुरू करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय आज महाराष्ट्र मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर झाला असून त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर काय आहे सविस्तर बातमी, पुढील प्रमाणे पाहूयात. दिनांक एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात दिलेल्या किंवा अधिसूचित केलेल्या पदांना आणि नियुक्त्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात आला होता. सदरवरील शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे राज्यातील सुमारे सव्वीस हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांचे संप मागे घेण्यासाठी आवाहन करताना जुनी पेन्शन योजनेबाबत मोठी घोषणा केली होती. आता उर्वरित एन पी एस धारक सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातील मार्ग सुकर होईल. मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुनी पेन्शनबाबत मार्ग काढण्यात येईल अशी ग्वाही दिली होती. त्यामुळे सरकारी कर्मचारी आशा पल्लवित झाल्या आहेत. केंद्र सरकारने दोन हजार चार नंतर सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस सुरू केली होती, ज्यामध्ये केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या दहा टक्के रक्कम कपात करते तर स्वतः चौदा टक्के रक्कम एन पी एस खात्यात दरमहा जमा करते. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यावरून अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.